लक्ष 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 लक्ष.
नदी झाला नाला. येत्या काही काळात कुंभमेळा होत असून देखील देशातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग असलेले त्र्यंबकेश्वर मंदिराला लागून असलेल्या गोदावरी व अहिल्या नदीच्या संगमाची एवढी दुरावस्था झाली आहे की नदी म्हणावं की नाला, हा प्रश्न आता नाशिकवासियांना पडला आहे. मात्र नगर परिषद आणि मुख्य कार्यकारी अधिकारी असलेल्या श्रेया देवचक्के या मात्र आपल्याच घरात कॉन्ट्रॅक्ट आणि टेंडर देण्यात व्यस्त आहेत. आता यावर स्वतः जिल्हाधिकारी काय कार्यवाही करतील हे पाहण्यासारखं ठरणार आहे.
या ठिकाणी अहिल्या नदी आणि गोदावरी नदीचा संगम स्थळ आहे समोर आणि अस्वच्छतेचं सावट आहे. एक पर्यटन म्हणून काय सांगणार?
आम्ही कालच आलो नाशिकहून. आज नाशिकमध्ये आलो म्हणजे आणि गुजरातवरून आलो, पण इकडची स्वच्छता पाहता आम्हाला नाही बरं नाही वाटलं, म्हणजे घाण वास वगैरे येतो. याच्याविषयी काहीतरी करायला पाहिजे.
आणि पर्यटन स्थळ म्हणून एवढं प्रसिद्ध असून देखील इथं स्वच्छता होत नाही, नगर परिषद मनावर घेत नाही. हे नदीचा नाला दिसतोय का या ठिकाणी झालेला?
नालाच दिसतोय ना.
वाटते का नदी असं काही?
कुठल्याच याने नाही, कुठल्याच अँगलने नाही वाटत.
ठीक.